नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. त्यासाठी वाडगं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी कोबी घेतलेला, एकदम बारीक कापून घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा जरी बारीक कापला तरी पण चालू शकते बरं का. एक टोमॅटो घेतलेला आहे, देशी आहे, बारीक कापून घेतलेला आहे. अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे. सगळं साहित्य म्हटलं तर ह्या वाटीनं अर्धी अर्धी वाटी घेतलं तरी चालू शकते. अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. 1.5 चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहेत. थोडासा ओवा घेतलेला आहे, असा हातावर चांगला चोळायचा आणि टाकायचा. त्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, चमच्याच्या मापाने 1 चमचा टाकलेला आहेत. आणि पोपटी कलरची मिरची टाकलेली आहे. मिरची जर खात नसाल ना तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर, थोडेसे दरदरे असे आहेत, एकदम बी बारीक नाही आहेत. थोडंसं टाकायचं हिंग, चवीप्रमाणे टाकायचे मीठ आणि त्याच्यामध्ये टाकणार आहेत ही पीठ. आता ह्याच्यामध्ये बघा ही ज्वारीचं पीठ जास्त घेतलेलं आहे, थोडं गव्हाचं पीठ घेतले, चण्याच्या डाळीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे. जे तुमच्याकडं पीठ असतील ते तुम्ही घेतली तरी चालू शकते. 1 वाटी अर्धी वाटी असे घेतलेले आहेत आणि 2 चमचे फक्त मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे थालपीठची भाजणी असेल तर ती जरी टाकली तरी चालू शकते. आता ह्याला काय करायचं, चांगलं पाण्याचा वापर पहिला करायचा नाही, चांगलं असं दाबून दाबून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जर लागलं तर मग थोडंसं पाणी टाकायचं. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पालक टाकू शकता बारीक कापून, हवं असेल तर तुम्हाला मेथीची भाजी टाकू शकता. ह्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही दही पण टाकू शकता. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, जास्त घट्ट करायचं नाहीये, अशा पद्धतीत करायचं. कॉटनचा कपडा घेतलेला आहे बघा, धुवून चांगला पिळून घेतलेला आहे. आपण आता ह्याच्यावर थापून घेऊया. तर बारीक बारीक करणार आहे, त्यासाठी जास्त असं आपल्याला हे करायचं नाही, घट्ट पीठ करायचंच नाहीये आणि एकदम पातळ थापायचे असे. आणि जर तुम्हाला जर असं लाटण्यानं जर लाटायचं असेल ना पराठा टाईप तरी पण थोडंसं मग पीठ जास्त घेऊ शकता. पाण्याचा हात घ्यायचा आणि सरकवायचा, आणि पाण्याचा हात घ्यायची पण गरज पडत नाही. जरा थोडंसं पीठ पातळ केलं की नाही की छान होतं. आता हे मी असं थापून घेते एकदम पातळ, मस्त असं बघा मी पातळ एकदम थापून घेतलेलं आहे. जेवढं होता होईल एवढं पातळ थापायचं, खूप चविष्ट लागतं बरं का, एकदा करून बघा. असं मोठे मोठे होल करायचे, 1-2 असे करायचे की ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा खोलगट तवा आहे. आता हे काय करायचं माहिती आहे का, थोडंसं तेल हे पसरून घेते मी. तेल बघा मी सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि आपण आता हे काय करू, टाकून घेऊया. आणि काय करायचं माहिती आहे का, वरनं थोडंसं असं पाणी लावायचं आणि असं घ्यायचं कपडा उलटा करून बघा. आता हे जे आपले होल केले होते खूप सारे बघा केले होते, त्यात थोडं थोडंसं असं तेल जरी टाकलं तरी तुम्ही चालू शकते. आणि गॅस आहे मीडियमच. आता तुम्हाला हवा असेल का नाही तर ही तेल न टाकता थोडंसं पाण्याचा शितोडा मारायचा आणि पॅक झाकण ठेवायचं, तसं भाजलं तरी चालेल. आणि मी आता असे भाजते, अशा पद्धतीत जरी केलं तरी चालेल. आता गोल्डन कलरवर आपण खालची साईड का नाही चांगली क्रिस्पी भाजून घ्यायची आणि मग पलटी करायची. पलटी करून घेऊया. बघा किती मस्त भाजलेला, असा कलर चांगला आला पाहिजे. अजूनसुद्धा जरी थोडंसं भाजलं तरी चालेल, कडक जरी भाजलं ना तरी पण चालू शकते, मस्त भाजलं जातं बघा. आता काय करायचं, थोडं थोडंसं ह्या होल जे आपण आहेत ना ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. आणि आता कशावर खायचं, चटण्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत बघा, तर तुम्ही दह्यावर बी खाऊ शकता, कोणत्या पण चटणीवर खाऊ शकता. आपल्या त्या एका चॅनलवर चटणी आहेत. आता हाही तुम्ही थालपीठ कसं केले हे मला जरूर सांगा बरं का. आता खालची साईड पण चांगली भाजून घेते. खालची साईड बघूया आपण आता भाजली का. बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. आणि ही जेवढे तुम्ही पातळ कराल का नाही तेवढे पातळ तुम्ही करू शकता. मस्त असे भाजलेले आहेत. राहिलेले मी आता अशाच पद्धतीने करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.